आज माझा वाढदिवस. निसर्ग शाळा महाराष्ट्रभर निसर्ग संवर्धनाचे वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी झाडे लावणे. आज माझा 17वा वाढदिवस, त्यानिमित्त मी आमच्या आजेगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 17 झाडे भेट म्हणून दिले आणि ते आम्ही लावले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक काळे सर व शिक्षक व्यवहारे, वानखडे, बद्री भडके, महेंद्र भडके, पवन राऊत, प्रदीप चौधरी, आदित्य चौधरी. शाळेत पूर्वी सरांनी लावलेले झाड अतिशय छान वाढत आहे. नक्कीच त्यांना मोठी खूप मेहनत घ्यावी लागली आहे. त्यांच्या या महान कार्यामध्ये आमच्या झाडांची छोटीशी भेट देऊन पर्यावरण संवर्धनासाठी एक मदत. आपण सर्वांना मी एक विनंती करतो, आपण पण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी झाडे लावून वाढदिवस साजरा करावा. आपल्या कृतीमुळं नक्कीच पर्यावरण संवर्धनास मदत होईल. धन्यवाद. Dhumakul Maharashtra News नेटवर्क हिंगोलीसाठी जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, अजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.